नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे बर्गे कॉर्नरमध्ये. आज आपण बनवले आहेत रव्याच्या सालपापड्या, ते पण कुकरमध्ये. तर ही झटपट होणारी रेसिपी तुम्ही नक्की करून बघा आणि तुम्ही बघू शकता की उन्हात वाळल्यानंतर आपल्या ह्या रव्याच्या सालपापड्या कशा दिसत आहेत. तर तुम्ही विचारही केला नसेल की आपल्या रोजच्या जेवणातल्या वस्तूंपासून आपण अशा नवनवीन रेसिपी तयार करू शकतो. तर गरम तेलात आपण हे पापड तळून घेतल्यानंतर बघा किती झटपट हे पापड तेलातून तळले जात आहे. तुम्हाला वाटतं का आपण हे कुकरमध्ये रव्याच्या सालपापड्या करू शकतो? तर नक्कीच करू शकतो. त्यासाठी तुम्हाला माझा हा पूर्ण व्हिडिओ बघावा लागेल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, ते अगदी निशुल्क आहे. तर इथे मी पापड तळून घेतले आहेत अगदी कमी तेलात. तुम्ही बघू शकता किती कमी तेल आहे आणि रवा हा आपल्या आरोग्यासाठी खूप हेल्दीसुद्धा आहे. तर असे मी पापड तळून घेतले आहे. किती सोपी आणि झटपट होणारी रेसिपी आहे. तुम्हाला आणखीन कुठल्या रेसिपी बघायच्या आहेत त्या नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आता ही उन्हाळी वाळवणांची सिरीज सुरू आहे, त्यामुळे ह्या रव्याच्या सालपापड्या मी केल्या आहेत. अगदी खुसखुशीत आणि कुरुम कुरुम होणाऱ्या ह्या सालपापड्या आहेत. आता ह्या सालपापड्या उन्हात मी वाळवून घेतल्या आहेत, त्यामुळे आपला रंगसुद्धा छान आला आहे. आणि बघा किती पातळ अशा झाल्या आहेत एकसारख्या. आता हे आपले पापड तळल्यानंतर, वाळल्यानंतर आणि तळल्यानंतर ह्या दोघांमधला तुम्ही फरक बघू शकता. आपली पापड तळल्यानंतर पापडची साईज तुम्ही बघा. आता हे पापड मी तुम्हाला बघा किती छान असा क्रिस्पी आवाज येत आहे. आता मी ही तुम्हाला खाऊनसुद्धा दाखवते. तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा. तर इथे आता आपण रेसिपी बघू. इथे मी एक वाटी जाड रवा घेतला आहे, कारण बारीक रवा माझ्याकडे नव्हता. तर काही नाही, मोठ्या रव्याचे सुद्धा सालपापड्या होतात. आता इथे कुकरमध्ये ज्या वाटीने आपण रवा घेतला आहे त्याच वाटीने आपण 7 वाट्या पाणी घेणार आहे. तर मोजून 7च वाट्या पाणी लागतं. रव्याचे प्रमाण कमी जास्त असेल तर पाण्याचे प्रमाणसुद्धा कमी जास्त होऊ शकते. तर इथे मी एकूण 7 वाट्या घेतल्या आहेत आणि पाणी उकळण्यासाठी ठेवले आहे. इथे चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा पापडखार टाकला आहे. मिठाचे प्रमाणसुद्धा कमीच ठेवा. इथे 2 चमचे मी तीळ टाकले आहे.
आणि आता इथे पाण्याला आपल्या उकळी आली. मिठाचे प्रमाण कमी ह्यासाठी ठेवायचे की ते सालपापड्या आपल्या वाळल्यानंतर ते खारट होण्याची शक्यता असते. आता हे रवा आपण वरतून असा टाकल्यामुळे त्याच्या गाठी होणार नाहीत. एका हाताने रवा टाकायचा आणि दुसऱ्या हाताने आपण असं फिरवून घ्यायचं, म्हणजे आपल्या रव्याच्या गाठी होत नाहीत. अशा प्रकारे आपण हे मिक्स करून घ्यायचं. आणि तुम्ही आता हे पाणी आणि रवा किती पातळ दिसत आहे. आता इथे घट्ट होण्यासाठी एकदम सोपी, ते पाणी उकळा, मग ते पाणी जास्त होतंय का, रवा कच्चा राहतोय का, ह्याचं काहीच टेन्शन नाही आहे. अशी ही झटपट रेसिपी आहे. तर तुम्ही इथे बघू शकता किती पातळ असा आपला हा रवा आहे. आता काय करायचं आहे, आपण इथे 2 मिनटं आपण कुकरला झाकण लावून ठेवणार आहे. त्यामुळे आपला रवासुद्धा एकसारखा भाजला जाईल आणि कच्चासुद्धा राहणार नाही, आपल्या सालपापड्याचे तुकडेसुद्धा पडणार नाहीत. असे एकसारखे आपल्या पळी पापड रव्याचे तयार होतील. इथे लक्षात घ्या की 2च मिनटं आपल्याला ह्याला शिजवायचं आहे. इथे गॅसची फ्लेम मिडियमच ठेवा. आता 2 मिनटानंतर आपण ह्याला 3 मिनटं थंड होण्यासाठी ठेवले आहेत, म्हणजे एकूण 5 मिनटं आपण ह्याला ठेवले आहेत. इथे आता मी चिली फ्लेक्स टाकली आहे, ती तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही आवडत असेल नाही टाकली तरी पण चालेल. आता इथे उन्हात मी प्लॅस्टिकचा कागद अंथरला आहे आणि त्यावर अशा ह्या आपल्या सालपापड्या तयार करून घेत आहे. अशाच नवनवीन रेसिपीसाठी कमेंट करायला विसरू नका, ते सुद्धा निशुल्क आहे. तर इथे मी अशा सालपापड्या करून घेणार आहे. आता ह्या उन्हात वाळल्यानंतर हे असे एकदम पातळ असे सालपापड्या आपल्या तयार झाल्या आहेत. एकूण 50 सालपापड्या आपल्या तयार झाल्या आहेत एका वाटीपासून. तर अशाच हेल्दी आणि पौष्टिक रेसिपीसाठी माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. इथे तुम्ही बघू शकता आपल्या सालपापड्याची साईज आणि तळून झाल्यानंतर आपल्या पापडाची साईज दोन्हीही वेगळे आहेत बघा. तर आता इथे मी तुम्हाला पापड आपला कसा झाला आहे ते दाखवते. तर इथे मी हे बघा किती क्रिस्पी असा हा आपला पापड तयार झाला आहे आणि खाण्यासाठी अगदी खुसखुशीत झाला आहे. तर पापड आणि मिठाचं प्रमाण सांगायचं म्हणलं तर पापड खारामध्ये मिठाचं प्रमाण जास्त असतं.